पिंपरी चिंचवड शहरात खड्डे आहेत का खड्ड्यात पिंपरी चिंचवड शहर आहे असा प्रश्न मी नाही तर पिंपरी चिंचवड शहरातील सर्वसामान्य करदाते नागरिक विचारत आहे. कारण जर आपण पाहिलं तर मागील दोन महिन्यांपासून पिंपरी चिंचवड शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. आपण जर पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरात एकूण तीन विधानसभा मतदारसंघ येतात. त्या तिन्ही विधानसभेमध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी रस्त्याची जी आहे मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. त्याचाच एक भाग म्हणजे पिंपरी चिंचवड शहरात असणारं मामुर्डी गाव. हा मामुर्डी गाव जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत येतं. मात्र या ठिकाणची जर वास्तविक पाहता आपण खरी परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी गावकऱ्यांचं म्हणणं आहे की हे नक्की महानगरपालिकाच आहे का खेडेगाव आहे. आपण माझ्या मागचा सगळा परिसर पाहू शकता, हा सगळा मामुर्डी गावाचा रस्ता आहे. मात्र या रस्त्याची जर तुम्ही अवस्था जर पाहिली तर या ठिकाणी कोणीही म्हणणार नाही की हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारा रस्ता आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ह्या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहेत, या ठिकाणचे जे स्थानिक पक्षातील पदाधिकारी असतील त्यांच्याकडून वारंवार जे आहे महानगरपालिकेला निवेदन देण्यात येतात, तक्रारी देण्यात येतात, मात्र कोणतीही दखल जी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका मनावर घेत नाहीये. खरं तर याच मुद्द्यावरून बोलण्यासाठी आपल्यासोबत या गावाच्या काही महिला मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. ताई, खरं तर आपण पाहतोय गेल्या अनेक महिन्यांपासून या संपूर्ण गावातील रस्त्याची जी अवस्था आहे ती अतिशय बिकट झालेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना इथून त्रास होत असतो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ग्रामस्थ राहत आहेत. नेमकं काय तुमच्या समस्या आहे, काय मागणी होतं जे आतापर्यंत पूर्ण नाही झालं?
आम्ही आतापर्यंत खूप म्हणजे नाही का पालिकेपर्यंत अर्ज वगैरे दिले, त्या अजूनपर्यंत तर काही काम झालंच नाही. आम्हाला धुळीचाही त्रास होतोय, रस्त्याने गाडी चालव एव्हाना गाडी जर चालवली तर स्लिपच होते. आता एक दोन दिवस झाले पाऊस उघडलाय म्हणून एक वातावरण तसं दिसतंय. आता जर बघितलं तर रोड एकदम चिखलासारखाच आहे. तर पालिकेने त्याची तुरंत कारवाई करावी. आम्ही दिलेले जे अर्ज आहेत पालिकेकडे त्यांनी रोड चांगले करून द्यावेत, सगळी सोयी सुविधा व्यवस्थित करावी.
किती दिवसांपासून तुम्ही मागणी करता ते, कोणकोणते ठिकाणी गावातले जिथे रस्त्याची अवस्था अतिशय बिकट आहे?
मामुर्डी गावठाणामध्ये, मामुर्डी, साईनगर, सिद्धार्थनगर, आता हा मेन रोड आहे, हा मामुर्डीकडून जाणार आहे, किवळे मामुर्डी रावेतकडून. हा पूर्ण रोडच असा खराब आहे. आम्हाला नदीकडे जायचं म्हणलं तरी प्रॉब्लेमच येतो.
खरं तर तुमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात आर एम सी प्लांट आहेत, जे सिमेंटचे प्लांट आपण आपण ज्याला म्हणतो, असे चार प्लांट आहेत. मात्र त्या प्लांटचा देखील तुम्हाला त्रास होतो. नेमकं ते प्रकरण काय, त्याबद्दल काय सांगा?
आता त्या प्लॅनचं तर आता ते कारवाई आता तसं तर शासनाने ते बंदच केलेलं आहे, तरी पण ते चालू आहे कायदेशीर.
बर,
त्याचा आम्हाला त्रास होतोच आहे. डंपर मोठे मोठे जातात तर जरी पालिकेंनी काम केलं रोडचं तर ते लगेच खड्डे पडतात.
मग आम्ही बोलायचं कुणाला?
नेमकं काय प्रकरण आहे आरएमसी प्लांटचं? म्हणजे जे सिमेंटचे प्लांट आहेत त्याला पर्यावरण विभागाने त्याच्यावर बंदी टाकली होती, महानगरपालिकेने त्याला नोटीस दिली होती, मात्र तरी देखील हे प्लांट सुरू आहे.
हो, चालू आहे.
किती डंपरांची ये जा होते, किती सिमेंटचे मिक्सर रोज येतात गावात?
साधारण तरी दिवसातून तीस चाळीस तरी चालूच असतात.
बर, त्याचा काय त्रास होतो तुम्हाला?
चाळीस पन्नास. धुळीचा त्रास होतो, रोडचा त्रास होतो. लहान लहान मुलं आम्ही लेडीज शाळेला सोडायला गाड्यांवर घेऊन जातो, त्याची भीती वाटते, त्याचा त्रास होतो.
बर
आणि रोड गाडी स्लिप होण्याचं हे असतं, कारण की रोड हा मुल पाय.
पायी चालायचं पण मुश्किल होतं रस्त्याने.
बर, काय काय म्हणणं आहे ताई, काय मागणं आहे तुमच्या? हे जे आरएमसी प्लांट आहे त्याच्यावर पालिकेने नोटीस दिलेत की बंद ठेवा, तरी देखील चारीचे चारी प्लांट सुरू आहेत, कोणाचा आशीर्वाद याला?
आशीर्वाद अं, काय म्हणता येणार नाही, पण आम्हाची फक्त रस्त्याची वगैरे नीट व्यवस्थित सोय झाली पाहिजे. जायला यायला धुळीचे अलर्जी आहे किंवा लहान मुलांना जाताना धक्के बुक्के लागतात, गाड्या आड्यात्यात, म्हणजे ट्रॉफिक होतीये. परत अं, आम्हाला पायी चालताना पण अं, रस्त्यातल्या आडी अडचणी येतात, धुळीचे लहान मुलांना म्हाताऱ्या माणसांना त्रास होतो, असं होतोय.
ताई, खरं तर बारके रस्ते तुमच्या गावामध्ये, मात्र आता रस्ते पाहिला तर आता या रस्त्यावर डांबरच राहिलेलं नाही, फक्त चिखल आणि धूळ माती आहे. अशातच या आरएमसी प्लांट मधून मोठ्या प्रमाणात डंपर बाहेर पडत असतात, सिमेंटचे मिक्सर बाहेर पडत असतात. काय त्रास होतोय तुम्हाला?
भरपूर त्रास. तसं पाहायला गेलं तर आमचं गाव हे मामुर्डी अ, पिंपरी चिंचवड शहरात अ, म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मोडतं, पण आम्हाला वाटतच नाही आमच्या इकडे नगरपालिका आली आहे म्हणून. म्हणजे नगरपालिका म्हटल्यावर आपण जेव्हा पाहतो तेव्हा तिकडचे रस्ते, तिकडचे सुशोभीकरण, त्यांना दिले जाणाऱ्या सुविधा, अशी एकही सुविधा आमच्या गावात तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. सपोज ज्येष्ठ नागरिकांना संध्याकाळचं वॉक जरी घ्यायचं म्हटलं रस्त्याला तरी अ, रस्त्यावर उतरण्याची सोय राहिली नाही, कारण की रस्तेच इतके बारीक आहेत आणि त्यामध्ये एवढे मोठे मोठे डंपर, सिमेंटच्या गाड्या जर ये जा करत असतील तर मुलांनी तरी जायचं कसं, खेळायचं कसं, बाहेर पडायचं कसं, ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा रस्त्यावर चालायचं कसं, हीच भीती मनात सगळ्यांच्या आहे. श- ह्या परिसर पाहायला गेला तर इतक्या भरपूर प्रमाणात शाळा आहे, कॉलेज आहेत मोठे मोठे, म्हणजे रहदारी भरपूर पण विकास कामं कमी, अशी अवस्था आमच्या गावाची झालेली आहे.
खरं तर आपण पाहतोय हिंजवडी I T park पासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारं हे मामुर्डी गाव आहे. महानगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या गावाचा समावेश आहे. मात्र ह्या गावाकडे जर आपण बारकाईने पाहिलं, स्वतः आयुक्तांनी जर या गावात दखल दिली, या गावामध्ये जर त्यांनी भेट दिली तर त्यांच्या लक्षात येईल की हे गाव नक्कीच महानगरपालिकेत आहे का, असा देखील त्यांना प्रश्न पडेल. माझ्या मागे जर तुम्ही पाहत असाल त्या ठिकाणी एक आरएमसी प्लांट आहे. राज्य शासनाच्या पर्यावरण विभागाने दिलेल्या नोटीसीनुसार जे महानगरपालिकेला पर्यावरण विभागाने नोटीस दिली होती त्यामध्ये हे जेवढे आरएमसी प्लांट या गावात आहेत, तब्बल चार आरएमसी प्लांट आहेत, ह्यांच्यावर जे आहे महानगरपालिकेने जे नोटीस दिली होती की हे आरएमसी प्लांट पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवा, मात्र तरी देखील पालिकेच्या या संपूर्ण नोटीसला जे आहे आपण पाहतोय या आरएमसी प्लांटवाल्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे आणि दिवसा ढवळ्या जे आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात प्रदूषण करत हे आरएमसी प्लांट सुरू आहेत. या ठिकाणचे सर्वसामान्य नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेले आहेत, कारण याच आरएमसी प्लांटमधनं मोठ्या प्रमाणात डंपर बाहेर पडत असतात आणि त्यामुळे जे आहे सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणचे आणखी काही नागरिक आहेत, ताई काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या फक्त रोड व्यवस्थित व्हावे, आमच्या मुलांना जास्त त्रास होऊ नये. असं चाललं तरी गाड्या जर गेल्या ना अंगावर सगळं उडतंय ते पाणी जर आलं पावसाचं तर सगळं पावसाच्या टायमाला.
बर, आता अनेक वेळा तुमच्या गावातील ग्रामस्थ असतील, काही नेते मंडळी असतील, पालिकेला वेळोवेळी निवेदन देतात तरी देखील प्रश्न सुटत नाहीये.
हो, सारखे आता ही तर आहेच की सारखेच देतात तरी पण नाही कोण दखल घेत तिकडली म्हणजे.
तर काय भूमिका असणार आहे आता जर हे प्रश्न सुटले नाही लवकरात लवकर, अनेक वेळा तुम्ही मागणी करताय, काय भूमिका घेणार आहात पुढे आता?
जर नाही झालं तर मग आम्ही मोर्चा काढू पालिकेवर.
बर,
पालिकेने जर लवकरात लवकर नाही ऍक्शन घेतलं तर आम्ही आमच्या पद्धतीने मग करू काय करायचं ते.
खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने तातडीने या मामुर्डी गावाकडे लक्ष देण्याचं गरजेचं आहे. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर या ठिकाणी देखील एक डंपर गेलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ह्याच्यातून धूळ जी आहे ती उडत आहे. आपण थेट पाहू शकतो कॅमेऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात धुळीचं साम्राज्य आहे या संपूर्ण मामुर्डी गावात आहे. कारण आजूबाजूला जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कन्स्ट्रक्शन साईट देखील सुरू आहेत आणि त्याचा त्रास कुठेतरी या गावकऱ्यांना होतोय. निश्चितच आपण पाहतोय हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. जर आरएमसी प्लांटवर पालिकेने जे आहे बंद ठेवण्याचे आदेश दिले तर हे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे हे देखील आपलं पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास या गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोष व्यक्त केलेला आहे. लवकरात लवकर महानगरपालिकेने रस्त्याचा विषय असेल या आरएमसी प्लांटचा विषय असेल तो लवकरात लवकर मार्गी लावावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून जन आंदोलन करू असा इशारा या मामुर्डी गावकऱ्यांनी दिलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.